Latur मध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेची निवडणूक झाली आणि लोकसभेच्या निवडणुकीत वेगळी समीकरणं पुढं आली याबद्दलही आपण अनेक वेळा बोललोय, पण आज हा विषय जो आपण बोलतोय त्यामध्ये लोकसभेचा मोठा प्रभाव येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो आणि तो दिसू शकतो. पण ह्या सगळ्या समीकरणात असे काही आमदार आहेत, त्या आमदारांचा पत्ता कट होऊ शकतो किंवा त्यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो असं बोललं जात आहे. आता ह्या सगळ्यांमध्ये नेमके असे कोणते आमदार आहेत की त्यांच्यावर टांगती तलवार आहे, त्या आमदारांचं नेमकं गणित काय, त्यांच्या पाठीमागचं एकंदरीत समीकरण काय आणि कोणत्या गोष्टींमुळं त्यांना पराभव स्वीकारावा लागू शकतो किंवा त्यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अर्थात अजूनही तुम्ही आपल्या Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर आत्ता Subscribe करा. आता Latur Lok Sabha मतदारसंघाची निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती हे आपण जाणतो. म्हणजे व भाजपाने दोन वेळेस इथं प्रचंड मोठ्या मतानं विजय मिळवला होता. यावेळेस देखील हॅट्रिक करण्यासाठी भाजपाने सर्व प्रयत्न केले, पण मतदारांनी जो कौल आहे तो अर्थात डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्या बाजूने दिला आणि सहा लाख नऊ हजार एकवीस मतांनी त्यांना विजय त्यांना मतं मिळाली. आता हे जे त्यांचे प्रतिस्पर्धी होते तिथं सुधाकर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस मतं पडली. म्हणजेच काय, डॉक्टरांना एकसष्ट हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी आघाडी मिळाली. म्हणजे अर्थात त्यांचं मोठं यश तिथं संपादन करता आलं, म्हणजेच त्यांना निवडणूक जिंकता आली. Latur शहर विधानसभाचा जर विचार केला तर या मतदारसंघातून म्हणजे आपण एकंदरीत जर कोणत्या विधानसभेतून किती मतं मिळाली याची जर आकडेवारी पाहिली तर Latur शहर विधानसभा मतदारसंघातून एकोणतीस हजार नऊशे चोवीस मताची लीड काँग्रेसला मिळाली होती, तर ग्रामीणमधून सतरा हजार एकशे पंच्याण्णव मताची लीड काँग्रेसला मिळाली. अहमदपूरमधून विधानसभा मतदारसंघातून तीन हजार चारशे पंच्याण्णव मताची लीड भाजपला मिळाली होती. उदगीर विधानसभा मतदारसंघातून चार हजार सातशे शहाण्णव मताची लीड भाजपाला मिळाली होती. आता निलंगा जर विचार केला आपण, तिथले जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघातून वीस हजार दोनशे सतरा मताची लीड काँग्रेसला मिळाली होती. हे थोडंसं अनपेक्षित समीकरण होतं, पण ते तिथं आपल्याला पाहायला मिळालं. आणि लोहाचा जर विचार केला, लोहा विधानसभा मतदारसंघ, तर इथून आठ हजार चारशे अठ्ठ्याऐंशी मताची लीड काँग्रेसला मिळाली. आता पोस्टल मतदानाचा विचार केला तर तीनशे अठरा मतांची लीड काँग्रेसला मिळाली. आता हे सगळे आकडेवारी पाहण्याचं कारण काय, म्हणजे आता कारण काय, कारण की आपण जेव्हा या विधानसभेचा विचार करतोय, येणाऱ्या विधानसभाचा विचार करतोय, तेव्हा ही आकडेवारी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण याचा प्रभाव सरळ सरळ विधानसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळू शकतो आणि याचा प्रभाव कसा आणि कोणत्या आमदारांवर पडू शकतो तेही पाहणं आता ह्या व्हिडिओमध्ये तरी गरजेचं वाटतं. त्यामुळे आपण अगोदर Latur ग्रामीणचा जर विचार केला तर Latur ग्रामीणमध्ये महायुतीकडून शिवसेनेचे सचिन deshmukh तर महाविकास आघाडीकडून dhiraj deshmukh हे होते, यांच्यात लढत होती. अर्थात ही लढत जी होती ती वेगळीच कलाटणी देणारी ठरली, कारण धीरज यांनी एक लाखापेक्षा जास्त मताचं लीड घेतलं होतं तिथून, म्हणजे जवळपास नोटाला जितके मतं मिळाले होते तितकेही सचिन deshmukh यांना मिळाले नव्हते असंही बोललं जात होतं. म्हणजेच ही निवडणूक आहे ना इथली सरळ सरळ एकतर्फी निवडणूक झाली होती. आता जर काँग्रेसची तेव्हाची परिस्थिती पाहिली आणि आताची परिस्थिती पाहिली तर यामध्ये मोठा फरक आहे आणि अर्थात आताचा जो फरक आहे तो काँग्रेससाठी सकारात्मक आहे, त्यामुळे ती लीड आणखी वाढू शकते. अर्थात dhiraj deshmukh यांचं तिकीट कापलं जाईल अशी शक्यता आता तरी दिसत नाही किंवा तसं होऊ शकत नाही अशी चर्चा आहे. त्यानंतर जर आपण Latur शहराचा विचार केला तर महायुतीकडून इथं भाजपाचे शैलेश लाहोटी तर आघाडीकडून amit deshmukh होते. यांच्यात जी काही लढत झाली होती त्यामध्ये amit deshmukh यांनी चाळीस हजारपेक्षा जास्त मतांनी लीड घेतली होती. अर्थात जे समीकरण आपण विधानसभेच्या निवडणुकीत पाहतो किंवा लोकसभेच्या निवडणुकीत पाहतो तर चाळीस हजारची लीड विधानसभेत म्हणजे मोठी लीड आहे आणि ती लीड आता कमी होईल किंवा त्यांच्या जागेवर दुसरा उमेदवार देईल याची शक्यताही नाही आहे. त्यामुळे हे दोन जे सीटा आहेत हे दोन्ही सीटं तिथंच तेच आमदार राहतील, त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी सरळ सरळ आपण शक्यता वर्तवू शकतो. आता सोबतच जर आपण दुसरे मतदारसंघ पाहिले म्हणजे अहमदपूरचा जर विचार केला तर या मतदारसंघात महायुतीकडून भाजपाचे विनायकराव पाटील आणि राष्ट्रवादीचे बाबासाहेब पाटील यांच्यात लढत झाली होती आणि यामध्ये बाबासाहेब पाटील विजयी झाले होते. पण आता हे राजकीय समीकरण जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादीचे हे आमदार सध्या अजितदादाकडे आहे आणि हे समीकरण जर पाहिलं लोकसभेत राष्ट्रवादीचे झालेले हाल जर पाहिले, शरद पवारांचे डावपेच पाहिले तर आगामी काळात हे चित्र बदलू शकतं. सोबतच Laturमध्ये जे काही काँग्रेसचं म्हणा किंवा महाविकास आघाडीचं वारं फिरतंय ते वारं पाहता यांचा विजय पुन्हा एकदा होऊ शकतो याची शक्यता कमी आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महायुतीमध्ये यांना तिकीट मिळेल की भाजपा तिथं आपली जागा सांगेल यातच अंतर्गत वाद होणार आहे. त्यामुळे या मतदारसंघात वेगळ्या आमदाराचा चेहरा पुढे येऊ शकतो असं बोललं जातं. याचाच फायदा सरळ सरळ महाविकास आघाडीला होऊन इथला आमदार बदलू शकतो अशी चर्चा आहे. त्यानंतर जर उदगीरचा विचार आपण केला तर या मतदारसंघात महायुतीकडून भाजपाचे अनिल कांबळे होते तर दुसरीकडून राष्ट्रवादीचे संजय बनसोडे होते. यांच्यात जी लढत झाली होती त्यामध्ये संजय बनसोडे यांचा विजय झाला होता. आता जसं अहमदपूरचं समीकरण आपण पाहिलं, जसं तिथलं राजकारण पाहिलं, सेम राजकारण सेम स्ट्रॅटर्जी सगळं समीकरण उदगीरमध्येही लागू पडतं आणि तसंच चित्र इथेही दिसू शकतं. म्हणजेच काय, इथलाही आमदार बदलला जाऊ शकतो असंही बोलले जात आहे. आता यानंतर निलंगा जर आपण विचार केला तर निलंगा मतदारसंघात महायुतीकडून भाजपाचे जे संभाजी पाटील निलंगेकर आहेत, म्हणजे तिथलं जर समीकरण पाहिलं तर काँग्रेसचे अशोक पाटील यांचा त्यांनी पराभव केला होता, पण आजही संभाजी पाटील निलंगेकर यांची तिथे ताकद आहे, वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही सध्या तरी असं बोललं जात आहे. त्यामुळे इथला आमदार बदलला जाणार नाही अशी चर्चा आहे. त्यानंतर औसाचंही उदाहरण आपण गेल्या एका व्हिडिओत घेतलं होतं. इथून अभिमन्यू पवार जे आहेत तेही तसेच राहतील. अंतर्गत जर कलह महायुतीत झाला नाही तर तिथूनही चेहरा बदलला जाणार नाही. पण एकंदरीत आपण सहा विधानसभाचा विचार केला तर दोन ठिकाणी हा चेहरा बदलला जाऊ शकतो असं आपल्याला आकडेवारी सांगते. आता बाकीच्या अशा कोणते ठिकाणं आहेत किंवा कोणते मतदारसंघ आहेत तिथून समीकरण बदलू शकतं किंवा आमदार बदलू शकतो असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.